मनात इच्छाशक्ती असेल तर कोणतीही गोष्ट साध्य करता येते, अशीच प्रचिती वैभव पैतवारबाबत पाहायला मिळत आहे.
लिहून देतो ना.
दोन्ही हात नसलेल्या एका तरुणाने खचून न जाता अपंगत्वाला मात करत MPSC परीक्षा उत्तीर्ण केली. वैभव पैतवार हा सिडको भागातील रहिवासी आहे. 2008 साली पतंग उडवत असताना विद्युत तारेचा स्पर्श झाला आणि शॉक लागून त्याचे दोन्हीही हात निकामी झाले. 3 वर्ष त्याचं शिक्षण थांबले. पुढे काय होईल याची भीती त्याला आणि त्याच्या कुटुंबियाला होती. मात्र खचून न जाता त्याने शिक्षण सुरूच ठेवले. खडतर प्रवासात शिक्षण पूर्ण केल्यानंतर 2020 पासून स्पर्धा परीक्षेची तयारी सुरू केली. 4 वेळेस त्याला अपयश आलं. अखेर 5व्या प्रयत्नात त्याने यशाचं शिखर गाठले. कुटुंबियाची त्याला साथ मिळाली. संघर्षमय जीवनातून मिळवलेल्या यशाचे सर्वत्र कौतुक होत आहे. महसूल सहाय्यकपदी त्याची निवड झाली आहे.
खाली घ्या, खाली घ्या, खाली पॅराग्राफ.
नमस्कार, माझं नाव वैभव पैतवार, वैभव शिवकुमार पैतवार आहे. मी 2023ची MPSC अंतर्गत गट कची लिपिक टंकलेखनची परीक्षा उत्तीर्ण केलं असून माझं 2025मध्ये रिझल्ट झाल्यानंतर रिझल्ट लागलेला आहे आणि माझं त्यापदी निवड झालेली आहे बॉम्बे हायकोर्टमध्ये. हां, 2008मध्ये माझ्या शॉक लागल्यामुळे दोन्ही हात निकामी झाले होते आणि त्यानंतर मी 3 वर्षासाठी माझं शिक्षण हे थांबलं होतं आणि मग माझा प्रवास म्हणजे खरंच एक खडतर प्रवास होता तो. त्याच्यातून उभं राहण्यासाठी मला 3 वर्षाचा काही गोष्टी शिकाव्या लागल्या, प्रॅक्टिस करावी लागली आणि वेगवेगळ्या लोकांचा अनुभव पण घ्यावा लागला. आणि त्यानंतर मी माझा शिक्षणाचा प्रवास पुन्हा अजून 2012पासून स्टार्ट केला आणि माझं 2017मध्ये ग्रॅज्युएशन पूर्ण होऊन 2021मध्ये माझं मास्टर ऑफ सोशल वर्क झालं, नेट सेट झालं त्या विषयात माझं. आणि पुन्हा मी 2021मध्ये कोविड काळाच्या नंतर MPSCचा प्रवास चालू केला 21मध्ये. आणि दीपस्तंभामध्ये माझा प्रवास चालू होता. दीपस्तंभामध्ये प्रवास चालताना मला यजुवेंद्र महाजन आणि आमचे काउन्सिलर कुलकर्णी सर यांचा खूप मोठा लाभ भेटला आणि त्यामुळे मी कदाचित गटकची परीक्षा उत्तीर्ण होऊ शकलो यावेळेस. आणि फॅमिलीच्या बाबतीत विचार केला तर खचून गेलेल्या व्यक्तीला वर आणणं म्हणजे एक सपोर्ट सिस्टम म्हणून त्यांनी माझा मोठा बनतो, त्यांनी खूप मोठं माझं कार्य केलेलं आहे, म्हणजे माझा मोठा भाऊ.
आणि वहिनीनं वेळोवेळी माझं मार्गदर्शन घेतलेलं आहे आणि या प्रवासामध्ये मी असून क्लास वनच्या तयारीसाठी परिपूर्ण तयारी करेन.
त्यावेळेस कसं वाटलं? दोन्ही हात नव्हते, मग दहावीच्या याच्यामध्ये होता, काही दुःख होतं मनामध्ये समोर ध्येय गाठण्यास?
हां, सुरुवातीलाच शॉट लागल्यामुळे कदाचित समोर माझं ब्लँकच झालं होतं, काही विषयच नव्हता की पुढचा प्रवास काय होईल, फ्युचर काय असेल काय नाही. पण जरा आजूबाजूला आपलं वातावरण पण तसं क्रिएट होतं की प्रोत्साहित करण्यासारखं, जसं की घरातलं वातावरण माझ्या, त्यांनी मला त्या गोष्टीतून बाहेर काढलं.
आता कसा आनंद आहे?
हां, एकदम आनंद, मस्त, छान वाटतं.
आता समोरचं ध्येय काय?
आता क्लास वनसाठी तयारी करणं आहे ध्येय, प्रयत्न चालू राहील माझे, अभ्यास चालू राहील माझा कदाचित.
मात दिली ते तर आमचं हे स्वप्न होतं, पण त्यानं परीक्षा जी आहे ती आज पास केली. पण जेव्हापासून त्याला ॲक्सिडेंट झाला आहे आणि जेव्हापासून त्याचे हात गेले ते प्रत्येक दिवस त्याचा परीक्षेचाच होता, प्रत्येक दिवस त्यानं परीक्षाच दिलेली आहे. आणि असं वाटतं की आम्हाला की आज त्यानं जितकी मेहनत घेतली त्या 15-17 वर्षामध्ये जेव्हा हात गेले तेव्हापासून ती आज थोडं की मार्गाला लागला आणि आता पुढे जाऊन मोठी काहीतरी अजून पदवीच्यासाठी काम करेल, अजून मेहनत करेल त्यावर. आणि ज्या दिवशी त्याचे हात गेले होते तर सर्वांचंच असं बरेच जणांचं म्हणणं होतं की बाबा आता काय करेल हा, पण आमचा विश्वास होता की आज ना उद्या मेहनत करेल हा आणि काहीतरी करून दाखवेल आणि आमच्या घरामध्ये चांगल्या पदावर जाऊन सर्वात मोठ्या पदावर जाऊन बसेल आज ना उद्या, ही आमची मनामध्ये आमच्या इच्छाशक्ती होती. आणि त्याच्या मनामध्ये इच्छाशक्ती अशी होती की मी काहीतरी करेल. आणि त्याच्या मेहनतीमुळं आणि त्याची जी जिद्द होती त्याच्यामुळे ते आज थोडं बहुत साध्याला लागले आणि पुढे आले. त्याच्यामध्ये घरात सर्वांचा आमचे भाऊ झाले, माझी आई झाली, माझी मिसेस झाली, सर्वांनी सहकार्य केलं त्याला. आणि त्याच प्रकारे त्यानं त्या मेहनतीला आमच्या सहकार्याला प्रतिसाद बी दिला, त्यामुळे घडलं. नाही तर आम्ही सांगणाऱ्यामध्ये बोलणाऱ्यामध्ये काही नाही, करणाऱ्यामध्ये महत्वाचं काम आहे की त्यानं करून दाखवलं.
खाली आले तुम्ही अजून 10 वर्षाखाली एकदा क्लास वन झाले.
<laughs> बरोबर आहे.
आता क्लास वनच्या वेळेस यामध्ये
बिलकुल.